आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विधिमंडळ कामकाज अधिक गतिमान व सुलभ करण्यासाठी नियुक्त केलेल्या प्रमुख दोन समित्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा समावेश केला आहे. त्यानुसार त्यांची विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती आणि विधानमंडळाच्या माजी सदस्यांच्या निवृत्ती वेतनाबाबत संयुक्त समितीच्या अध्यक्षपदी आमदार गुट्टे यांची वर्णी लागलेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्ष आणि गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला आहे. तसंच सर्वांनी आमदार डॉक्टर गुट्टे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसल्यानं आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना दाखल करून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून घेतलेल्या आश्वासनाची पूर्तता होत असल्याचं आता दिसून येत आहे. आज राज्य सरकारनं त्यांच्या हिश्श्याची रक्कम भरल्याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी स्वतःचा हप्ता भरला होता, मात्र राज्य शासनानं त्यांच्या हिश्श्याचे नव्याण्णव कोटी रुपये भरले नव्हते. जिल्ह्यातील शेतकरी तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमापासून वंचित राहिलेले होते. हा प्रश्न आमदार विटेकर यांनी विधानसभेत उचलून धरला. त्यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेतील उत्तरामध्ये येत्या चार दिवसात अर्थ विभागाकडून कृषी विभागाकडे निधी वर्ग होईल आणि तो वर्ग होताच शासन आपला हप्ता भरेल असं सांगितलं होतं. त्यानुसार एकतीस मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा योजनेचे पैसे जमा होतील असं स्पष्ट आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाप्रमाणे आज हा निधी वर्ग झालेला आहे. त्यामुळं एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग आता सुकर झाला आहे. कामांच्या थकीत बिलाकरिता मंजुरीकरिता सुमारे दीड लाख रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या वादग्रस्त जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे निंबाळकर व क्रीडा अधिकारी नानकसिंग बस्सी या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकानं काल मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलं होतं. त्यांच्या घराची देखील जडती घेण्यात आलेली होती. आज या दोघांना न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची त्रैमासिक सभा आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभा सतरा मे रोजी सिंधुदुर्ग येथील बाळशास्त्री जांभेकर स्मारकात होणार आहे. परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या सभेला उपस्थित राहावं असं आवाहन एस एम देशमुख यांनी केलं आहे.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या विस्तारित कार्यकारिणीच्या सभा दर तीन महिन्यांनी राज्याच्या वेगवेगळ्या भागात घेण्याचा निर्णय परिषदेने घेतला आहे. त्यानुसार पहिली सभा सोळा मार्च रोजी नांदेड इथं घेण्यात आली, तर पुढची सभा कोकणातल्या सिंधुदुर्ग नगरीत घेतली जाणार आहे. या सभेसाठी परिषदेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, उपाध्यक्ष, विभागीय सचिव, परिषद प्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष, डिजिटल मीडिया परिषदेचे वरिष्ठ पदाधिकारी तसंच परिषदेच्या वतीनं अधिस्वीकृती समितीवर गेलेले सदस्य, राज्य आणि जिल्हा प्रसिद्धी प्रमुख निमंत्रित आहेत. या बैठकीत सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, कोकण विभागीय अध्यक्ष हेमंत वंजू, कोकण विभागीय सचिव मनोज खांबे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी केले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाप्रमाणे फेरीवाल्यांना ओळखपत्र व हॉकर्स झोन देण्याची प्रक्रिया पूर्ण करेपर्यंत कोणत्याही पद्धतीत अतिक्रमण हटाव मोहिमेच्या नावाखाली कारवाई करण्यात येऊ नये अशी मागणी स्वराज इंडिया जिल्हा कमिटी परभणीच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर गोविंदगिरी, सय्यद मोईनुद्दीन, सुरेश प्रधान, साजिद सलीम, शेख सलीम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काही दिवसापासून अतिक्रमण हटाव या मोहिमेचा उहापोह हा होत आहे. यामध्ये आमची विनंती अर्ज एवढाच आहे की जे फेरीवाले आहेत, जवळपास पस्तीसशेच्या वर नोंदणीकृत फेरीवाले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाचा मागील काही दिवसापूर्वीचा आदेश आहे, जोपर्यंत फेरीवाल्यांना त्यांचा झोन मिळत नाही, त्यांना व्यवस्थित जागा देण्यात येत नाही, तोपर्यंत त्या फेरीवाल्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देण्यात येऊ नये, त्यांचं अतिक्रमण हटवण्यात येऊ नये.
शेतीच्या खरेदी विक्री वादातून मागील काही महिन्यांपासून बंद असलेला मानवत देवनांद्रा रस्ता प्रशासनाच्या मध्यस्थीनं खुला झाल्यानं शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. देवनांद्रा इथं जोडणारा रस्ता आहे, मात्र या परिसरातील शेतजमिनी खरेदी विक्रीचे व्यवहार झाले आणि विवादामुळे या रस्त्यामधून रहदारीस मज्जाव करण्यात येत होता. त्यामुळे देवनांद्रा शिवारात शेती असणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली होती. हा रस्ता खुला करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करत होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी या प्रकरणी दखल घेतली आणि उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी विशेष प्रयत्न करून हा रस्ता कायमस्वरूपी खुला केला आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी शासनाचे आभार मानले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत सोळा ते सव्वीस मार्च दरम्यान विशेष जात प्रमाणपत्र वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरामध्ये पाचशे एकतीस अर्ज प्राप्त झाले आणि सर्व अर्जदारांना तात्काळ प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहे. परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीपणे पार पडलं. या अंतर्गत विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना घरपोच प्रमाणपत्र देण्यात आली. त्यामुळे अर्जदारांना अधिक सोयीस्कर सेवा मिळाली आहे. यामध्ये पानेरा पंचेचाळीस, पोखरी नरसिंह सत्तेचाळीस, दैठणा सहा, पेडगाव त्रेचाळीस, परभणी तीनशे दहा, उमरी तीस, झरी पन्नास प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहेत. या विशेष उपक्रमामुळे नागरिकांना सहज आणि जलद प्रमाणपत्र मिळाले आहेत. शासनाच्या या उपक्रमाचं लाभार्थ्यांनी कौतुक केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या जोडपरळी येथील शेत पाणंद रस्ता शासन नियमानुसार पंचवीस ते तेहतीस फूट करण्यात यावा अशी मागणी लोकशासन आंदोलन पार्टीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जोडपरळी ते पिंगळी हा शेत रस पाणंद रस्ता काम सुरू असून तो फक्त पंधरा फुटाचा करण्यात येतोय. मात्र तो रस्ता रुंद करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर सचिन काळे, प्रकाश सूर्यवंशी, मारुती काळे, तुकाराम काळे, अशोक काळे, गोपाळ काळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरकारकडून सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीसचे हे विधेयक शासनामार्फत आणलं जात आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्यांच्या संयुक्त समितीकडे विचारासाठी हे विधेयक पाठवण्यात आले आहे. या विधेयकावरील सूचना मागवण्यात आल्या आहेत. मात्र हे विधेयक व्यक्ती स्वातंत्र्य आणि संविधानिक मूलभूत अधिकारांना डावलणार आहे. त्याचबरोबर व्यक्ती आणि संघटना यांच्यावर दबाव आणला जाणार असून याचा सर्व स्तरातून विरोध करण्यात येतोय. आज परभणीतही इंडियन लीगल प्रो प्रोफेशनल असोसिएशनकडून याचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी advocate Vinod Ambore, advocate Vivek Rathod, advocate Dhanraj Sonkamble, advocate Kanchan Bansode, advocate Prajakta Parve, advocate Virendra Kamlapurkar, advocate Rishikesh Chavan, advocate Akash Jondhale आदींची उपस्थिती होती. जिंतूर शहरासह तालुक्यातल्या ग्रामीण भागातील काही ठिकाणी मार्च एंडच्या धामधुमीमध्ये आपल्या कामांची बिलं काढून घेण्यासाठी संबंधित विभाग व कंत्राटदार रात्री अपरात्री दुरावस्था झालेल्या रस्त्यांना दर्जाहीन काम करत असल्याचा प्रकार समोर येतोय. कोणताही दर्जा नसलेली ही कामं होत असून याबाबत कोणीही बोलायला तयार नाही. तर या कामावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणाच बघ्याची भूमिका घेत असल्यामुळं कंत्राटदाराचं फावत असल्याची चर्चा दबक्या आवाजात होताना दिसून येते.
पवित्र रमजान महिना सुरू झाला असून बाजारपेठेत आता खरेदीला वेग आला आहे. जनता बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अपना कॉर्नर, गांधी पार्क या भागात ईद सणासाठी लागणाऱ्या वस्तूंची दुकानं थाटली आहेत. तर कापड बाजारातही मोठी रेलचेल वाढली आहे. सायंकाळी ग्रँड कॉर्नर, अपना कॉर्नर, जनता बाजार, जुना मोंढा या भागात विविध वस्तूंचे स्टॉल लागलेत. त्याचप्रमाणे कापड बाजार, रेडीमेड कापड दुकान, चप्पल, सौंदर्य प्रसाधनं, सुकामेवा, शेवया, परफ्यूम, टोप्या, रुमाल खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होताना दिसून येते.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.